Hello everyone, good morning all of you. सर्वांचं सहर्ष स्वागत, सर्वांना शुभ सकाळ. माझा आवाज वगैरे येतोय सगळ्यांना व्यवस्थित? चला, सुंदर सुविचारपासून दिवसाची चांगली सुरुवात करूया आपण. मित्रांनो, प्रत्येकाच्या जीवनामध्ये स्वतःचे काही तत्व असायला पाहिजेत, बरोबर? आणि त्या तत्वाशी आपण प्रामाणिक असायला पाहिजे. नक्कीच यामुळं, या आपल्या स्वतःच्या तत्वामुळं आपली एक वेगळी जी ओळख आहे समाजामध्ये निर्माण होते नक्कीच. चला मित्रांनो, यात सुंदर असा सुभाषित विचारात घेऊन सुरू करूया आजचं सेशन. आज दिनांक 10 डिसेंबर, थोडंसं डेट अपडेट करायचं राहून गेलं माझ्याकडनं, माफ करा. आज 10 डिसेंबर. आजच्या सेशनमध्ये परीक्षा दृष्टिकोनातून जे काही exam point of view important news असतील ते प्रत्येक न्यूजचा आपण अभ्यास करणार आहे, विश्लेषण करणार आहे. सोबतच त्या प्रत्येक न्यूजवरती आधारित परीक्षेमध्ये विचारू शकणाऱ्या प्रत्येक म्हणजे त्या प्रत्येक न्यूजवरती परीक्षेमध्ये येऊ शकणाऱ्या संभाव्य प्रश्नांचा देखील आपण आढावा घेणार आहे. लेक्चर सुरू करण्याआधी मित्रांनो, अगदी थोडक्यात शिखर बॅचबद्दल सगळ्यांना सांगू इच्छितो. जे मुलं मुली तुमच्यापैकी कंबाईन परीक्षेची तयारी करत असतील त्यांच्यासाठी Winsdom IASने एक सुवर्णसंधी घेऊन आलेले फक्त 499 रुपये फीमध्ये कंप्लीट रेकॉर्डेड स्वरूपात प्री आणि मेनचा सिलेबस कव्हर करण्यात येणारा शिखर नावाचा बॅच तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे. तर नक्कीच या बॅचचं सगळ्यांनी एनरोल करा, ह्या बॅचचं बेनिफिट घ्या. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये या बॅचचं लिंक दिलेलं आहे किंवा या बॅचबद्दल अतिरिक्त माहिती जर तुम्हाला विचारायचं असेल तर स्क्रीनवरती जे नंबर दिसतात त्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करून तुम्ही विचारू शकता. भारत सर, गुड मॉर्निंग, स्वागत आहे तुमचं. चला मित्रांनो, जास्त विलंब न करता सुरू करूया आजचा सेशन. पहिला एक इम्पॉर्टंट न्यूज आपण अभ्यासत आहे, तो म्हणजे रिझर्व्ह बँकेच्या गव्हर्नरपदी संजय मल्होत्रा यांची निवड करण्यात आली. मित्रांनो, चर्चेत असणाऱ्या व्यक्तिविशेष घटकाचा भाग म्हणून येणाऱ्या परीक्षेमध्ये यांच्यावरती नक्की प्रश्न येऊ शकतो. ठीक आहे, चर्चेतील व्यक्ती नियुक्तीविषयक घटकाचा भाग म्हणून प्रश्न येऊ शकतो. मित्रांनो, संजय मल्होत्रा सध्याला चर्चेमध्ये कोण असणार आहेत? संजय मल्होत्रा. संजय मल्होत्रा हे देशाचे रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचे 26वे गव्हर्नर असणार आहेत. आपणासाठी 26वा हा आकडा इम्पॉर्टंट आहे. कितवे गव्हर्नर असणार आहेत ते? 26वे गव्हर्नर असणार आहेत. त्यांची जी काही नियुक्ती संदर्भात निर्णय आहे मित्रांनो, तर तो मंत्रिमंडळाच्या नियुक्ती समितीने 9 डिसेंबरला नियुक्ती करण्याचं म्हणजे नियुक्ती झाल्याची त्यांनी मान्यता झाल्याची माहिती त्यांनी सांगितलेली आहे किंवा मान्यता दिलेली आहे. म्हणजे त्यांची नियुक्ती 9 डिसेंबरला झालेली आहे. प्रत्यक्षामध्ये ते पदभार जे आहे ते 11 डिसेंबर 2024ला स्वीकारणार आहेत. पदभार कधी स्वीकारणार आहेत ते संजय मल्होत्रा? 11 डिसेंबर 2024ला. एकूण 3 वर्षासाठी त्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे, म्हणजे 3 वर्षासाठी त्यांचा कार्यकाळ असणार आहे. ठीक आहे, थोडंसं आपण संजय मल्होत्रा यांच्याबद्दल, त्यांचं एकंदरीत करिअरबद्दल, शैक्षणिक पार्श्वभूमी सगळे मुद्दे आपण कव्हर करूया. कोणत्या राज्याशी संबंधित आहेत ते? संजय मल्होत्रा प्रामुख्याने राजस्थान राज्याशी संबंधित आहेत. ठीक आहे, IIT कानपूरमधून त्यांनी पदवी संपादन केलेलं आहे आणि अमेरिकेमधील प्रिन्स्टन विद्यापीठामधून त्यांनी पदव्युत्तर पदवी म्हणजे पोस्ट ग्रॅज्युएशन कंप्लीट केलेले आहे. त्यांचा जो काही डिग्री आहे कशामध्ये झाला मित्रांनो? संगणक विज्ञानामध्ये अभियांत्रिकी पदवी त्यांनी संपादन केलेले, म्हणजे ते एक इंजिनियर आहेत. ठीक आहे, आणि पोस्ट ग्रॅज्युएशन जो आहे तो सार्वजनिक धोरण विषयामध्ये त्यांचं पोस्ट ग्रॅज्युएशन झालेलं आहे, पदव्युत्तर पदवी त्यांनी संपादन केलेलं आहे. ठीक आहे, 1990 बॅचचे ते एक IAS officer आहेत आणि त्यांचा केडर कोणता होता? राजस्थान केडर त्यांना मिळाला होता. हे पण आपल्यासाठी इम्पॉर्टंट आहे. केंद्रीय अर्थ मंत्रालयामध्ये त्यांनी वेगवेगळ्या पदावरती काम केलेलं आहे, जसं की महसूल सचिव म्हणून त्यांनी काम केलेलं आहे. ठीक आहे, महसूल सचिवमध्ये करविषयक धोरणाचा त्यांना अनुभव आहे मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे. ठीक आहे, त्यासोबतच केंद्रीय अर्थ मंत्रालयामध्ये वित्तीय सेवा विभागाचे देखील ते सचिव म्हणून त्यांनी काम केलेलं आहे. महसूल सचिव म्हणून काम करत असताना त्यांनी प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष या दोन्ही प्रकारच्या करविषयक धोरणासंबंधी मुद्दे त्यांनी हाताळलेले आहेत. म्हणजे त्यांच्या करविषयक माहिती त्यांचा खूप म्हणजे त्या विषयामध्ये खूप चांगला त्यांचा अभ्यास आहे. ठीक आहे, संजय मल्होत्रा यांच्या आधी 25वे गव्हर्नर कोण होते? त्यांचं नाव आहे शक्तिकांत दास. त्यांचा जो कार्यकाळ आहे मित्रांनो 12 डिसेंबर 2018 सुरू झाला होता, ते 10 डिसेंबर 2024 पर्यंत त्यांनी पदावरती होते. म्हणजे साधारणतः 6 वर्ष एकूण शक्तिकांत दास यांनी 6 वर्ष रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचे गव्हर्नर म्हणून त्यांनी काम केलेले आहे. 2021 मध्ये त्यांना मुदतवाढ देण्यात आला होता. चला, एवढा डिटेलमध्ये आपण अभ्यास केल्यानंतर ह्याच्यापेक्षा वेगळं परीक्षेमध्ये काहीच विचारणार नाहीत, ह्याची गॅरंटी सगळ्यांना मी नक्कीच देईन. ठीक आहे, यानंतर समजून घेऊया एकंदरीत या पहिल्या न्यूजवरती आधारित परीक्षेमध्ये विचारू शकणारे ज्या ज्या घटकावरती प्रश्न विचारू शकतात किंवा ज्यावरती प्रश्न येऊ शकते ते सगळे मुद्दे आता आपण कव्हर करूया. पहिल्या न्यूजवरती आधारित पहिला क्वेश्चन बघा, तुम्ही देखील कमेंट बॉक्समधून सगळ्यांनी उत्तर द्यायचं आहे. ऑलरेडी आपण सगळे इन्फॉर्मेशन या ठिकाणी कव्हर केलेले आहे, उत्तर नक्कीच सगळ्यांनी येणं अपेक्षित आहे. पहिला क्वेश्चन आहे बघा, संजय मल्होत्रा यांची रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर म्हणून नियुक्ती कधी झाली असा क्वेश्चन येऊ शकतो. पर्याय क्रमांक 1, 1 डिसेंबर 2024, पर्याय क्रमांक दुसरा 9 डिसेंबर 2024, पर्याय क्रमांक तिसरा 11 डिसेंबर 2024, पर्याय क्रमांक चौथा 10 डिसेंबर 2024. तर मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तिसरा 11 डिसेंबर 2024 त्यांची नियुक्ती होणार आहे. 3 वर्षासाठी पदभार त्यांनी स्वीकारणार आहेत, म्हणजे उद्या त्यांचा पदभार स्वीकारणार आहेत ते.
दुसरा क्वेश्चन बघा, संजय मल्होत्रा यांचा रिझर्व्ह बँकेच्या गव्हर्नर म्हणून कार्यकाळ किती वर्षाचा असेल? म्हणजे त्यांचा एकंदरीत जो रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचे गव्हर्नर म्हणून जो कार्यकाळ असणार आहे तो किती वर्ष असणार आहे? बरं सर, अगदी नियुक्ती करण्यात आले 9 डिसेंबरला, म्हणजे नियुक्ती संदर्भात निर्णय घेण्यात आलाय. भरत सर कन्फ्युजन होऊ देऊ नका. 9 डिसेंबरला ॲक्च्युली नियुक्ती कधी झाली असा हा क्वेश्चन आहे. तो नियुक्ती जी आहे 11 डिसेंबरला आहे. ठीक आहे, म्हणजे ज्या दिवशी त्यांनी पदभार स्वीकारला तो दिवस आपणासाठी इम्पॉर्टंट आहे. नियुक्तीचा डिसिजन हा 9 डिसेंबरला घेण्यात आला होता. ठीक आहे, म्हणून मी म्हणत असतो तुम्ही देखील प्रयत्न करत चला प्रत्येकाने, कारण काय होते छोट्या छोट्या मिस्टेक, आपलं उत्तर माहीत असतंय पण न कळतपणे आपल्याला सिली मिस्टेक आपण म्हणतो. परीक्षा देऊन आल्यानंतर अरे उत्तर मला माहीत होतं यार, पण माझ्याकडनं न कळतपणे सिली मिस्टेक झाला, चुकीच्या पर्यायावरती मी टिक केला, एक चूक खूप महागात पडते मित्रांनो. मग ह्या चुका परीक्षेमध्ये तुमच्याकडनं होऊ शकतात, त्या टाळण्यासाठी परीक्षेच्या आधी मॅक्झिमम क्वेश्चनचा तुम्ही सराव करणं गरजेचं आहे. मग तुमचा चांगला सराव होण्यासाठीच आपण काय करत आहे, प्रत्येक न्यूजवरती आधारित संभाव्य प्रश्न अभ्यासत आहे. क्लिअर आहे? हा तुमच्यासाठी होणारा फायदा आहे. चलो सर, <clears throat> next question बघा. दुसरा क्वेश्चन, संजय मल्होत्रा यांचा रिझर्व्ह बँकेच्या गव्हर्नर म्हणून जो कार्यकाळ असणार आहे तो किती वर्षाचा असेल? पर्याय क्रमांक 1 1 वर्ष, पर्याय क्रमांक दुसरा 2 वर्ष, पर्याय क्रमांक तिसरा 3 वर्ष, पर्याय क्रमांक चौथा 5 वर्ष. तर मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तिसरा 3 वर्ष त्यांचा कार्यकाळ असणार आहे. जाणून घेऊया तिसरा क्वेश्चन, पहिल्या न्यूजवरती आधारित. तिसरा जो क्वेश्चन आहे तो स्टेटमेंट वाईज क्वेश्चन आहे बघा. खालील विधानांचा अभ्यास करून योग्य विधाने ओळखा असा हा क्वेश्चन आहे. पहिला विधान बघा, संजय मल्होत्रा यांची रिझर्व्ह बँकेचे 26वे गव्हर्नर म्हणून नियुक्ती करण्यात आले. 26वे गव्हर्नर म्हणून नियुक्ती करण्यात आलाय का? अर्थात येस, आपण आत्ताच बघितला, पहिला विधान बरोबर आहे आणि आपल्याला योग्य विधान ओळखायला सांगितलेलं आहे. दुसरा विधान बघा, संजय मल्होत्रा हे राजस्थान राज्याचे तुकडीचे, म्हणजे राजस्थान हे त्यांचा केडर मिळाला होता त्यांना, 1990 बॅचचे ते भारतीय प्रशासकीय सेवा अधिकारी आहेत. हे देखील विधान बरोबर आहे. ठीक आहे, त्यांचा बॅच कुठला होता? 1990चा बॅच, आणि तुकडी कोणती, केडर कोणता, राजस्थान. ठीक आहे, तर दोन्ही विधान बरोबर असल्यामुळं या प्रश्नाचं उत्तर असणार आहे अगदी बरोबर भरत सर, ह्याचं उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक तिसरा, ए आणि बी दोन्ही विधानं काय असणार आहेत, योग्य आहेत. क्लिअर आहे? चलो यानंतर आता आपण कव्हर करूया दुसरा इम्पॉर्टंट न्यूज मित्रांनो. सर्वात आधी या न्यूजचं विश्लेषण करण्याआधी न्यूज काय आहे लक्षात घ्या. युनेस्कोकडून नुकताच भारतातील 2 महत्त्वपूर्ण प्रकल्पांचा किंवा ठिकाणांचा युनेस्को हेरिटेज पुरस्कार देण्यात आलेला आहे. ठीक आहे, एक म्हणजे अबथसहेश्वर मंदिर आणि दुसरं म्हणजे BJPCI प्रकल्पाला युनेस्कोकडून हेरिटेज पुरस्कार देण्यात आलेला आहे. मग या पुरस्कार घटकांतर्गत या न्यूजचा भाग म्हणून आपण कोणते कोणते मुद्दे कव्हर करणार आहे ते एकदा क्लिअर करतो आणि त्यानंतर डिटेल विश्लेषण आपण करूया. तर बघा, हे पुरस्कार कोणत्या संस्थेने देण्यात आले त्या दोन संस्थेची आपण डिटेल माहिती जाणून घेणार आहे, कारण त्या संस्थेवरती पण परीक्षेमध्ये प्रश्न विचारू शकतात. अबथयेश्वर मंदिरबद्दल आपण कव्हर करणार आहे आणि दुसरं म्हणजे BGPCI संवर्धन प्रकल्प काय आहे, कोणत्या ठिकाणी आहे, त्याचं वैशिष्ट्य काय आहे. त्यानंतर आपण समजून घेणार आहे सांस्कृतिक वारसा संवर्धनासाठी युनेस्कोकडून जो काही आशिया पॅसिफिक पुरस्कार जाहीर करण्यात आलेला आहे ते पुरस्कार काय आहे, कसा दिला जातो, कशा अंतर्गत दिला जातो, त्याचे निकष काय, ते आपण कव्हर करणार आहे. आणि त्यासोबतच आत्ता जो काही एकूण कोणाकोणाला हा पुरस्कार देण्यात आला आहे, कोणत्या कोणत्या संस्थेंना, ठीक आहे, तर ते कव्हर करणार आहे. म्हणजे उत्कृष्टता पुरस्कारांतर्गत जपानमधील टोकियोमध्ये असणारा संस्था कोणती, ठीक आहे, त्याचं नाव काय, अशा पद्धतीने. आणि युनेस्कोकडून हा पुरस्कार दिला गेल्यामुळं युनेस्कोची माहिती, म्हणजे एवढे सगळे मुद्दे आपण या न्यूज अंतर्गत कव्हर करणार आहे. तर लक्षात घ्या, नुकताच युनेस्कोकडून भारतातील दोन वारसा संवर्धन प्रकल्पांना 2024 या वर्षासाठीचा युनेस्को आशिया पॅसिफिक पुरस्कार सांस्कृतिक वारसा संवर्धनासाठी मिळालेला आहे. कोणत्या दोन संस्थांना? एक म्हणजे तमिळनाडू राज्यातील थुकाची जिल्ह्यामधील अबथसयेश्वर मंदिर संवर्धन प्रकल्पाला, दुसरा म्हणजे महाराष्ट्र राज्यातील मुंबईमध्ये असणारा BJPCI प्रकल्पाला. ठीक आहे, हे दोन प्रकल्प आशिया पॅसिफिक प्रदेशातील एकूण 8 प्रकल्पापैकी दोन प्रकल्प आहेत ज्यांना युनेस्कोकडून नुकताच पुरस्कार देण्यात आलेले आहेत. ठीक आहे, या पुरस्काराची घोषणा जी आहे मित्रांनो 6 डिसेंबरला करण्यात आला होता थायलंडमधील बँकॉक या ठिकाणी. कोणाकडून? युनेस्कोकडून. युनेस्कोचं फुल फॉर्म काय आहे? United Nations Educational Scientific and Cultural Organization. तर आता ज्या दोन संस्थेंना हा पुरस्कार देण्यात आला त्यातला पहिला संस्था असणार आहे किंवा ठिकाण असणार आहे किंवा प्रकल्प आहे, त्याचं नाव आहे तमिळनाडू राज्याशी संबंधित असणारा अबथयेश्वर मंदिर प्रकल्प. अबथयेश्वर मंदिर संवर्धन प्रकल्प हा जो पुरस्कार आहे मित्रांनो युनेस्को आशिया पॅसिफिक सांस्कृतिक वारसा संवर्धन पुरस्कार म्हणून ओळखला जातो. अबथयेश्वर जो मंदिर प्रकल्प आहे तर तो तमिळनाडू राज्यातील तिरुवरूर जिल्ह्यातील थुखाची नावाच्या गावामध्ये हा मंदिर आपल्याला बघायला मिळतो. ठीक आहे, थुखाची नावाचं गाव कशासाठी प्रसिद्ध आहे मित्रांनो? अबथयेश्वर मंदिरासाठी आहे. ठीक आहे, हा जो प्रामुख्याने मंदिर आहे मित्रांनो तर तो भगवान दक्षिणामूर्ती म्हणजे भगवान शिवाचा हा मंदिर म्हणून ओळखला जातो. या मंदिराचं ऐतिहासिक महत्त्व काय, तर साधारणतः इसवी सनाच्या 7व्या शतकातील तमिळ शैव ग्रंथ ज्याचं नाव आहे थेवरम या ग्रंथामध्ये या मंदिराचा उल्लेख आपल्याला बघायला मिळतो. ठीक आहे, त्यानंतर समजून घेऊया आता दुसरा म्हणजे दुसऱ्या ज्या प्रकल्पाला हा पुरस्कार देण्यात आलाय तो म्हणजे महाराष्ट्र राज्यातील मुंबईमध्ये असणारा BJPCI संवर्धन प्रकल्पाला. BJPCI काय आहे, ही एक संस्था मित्रांनो, शैक्षणिक संस्था, त्याचं फुल फॉर्म लक्षात घ्या, सर बायरामजी जीजीभॉय पारसी धर्मदाय संस्था. ठीक आहे, या संवर्धन प्रकल्पाने 2024 वर्षासाठीचा UNESCO Asia Pacific award for cultural heritage conservation या अंतर्गत त्यांनी मेरिट अवॉर्ड मिळालेला आहे. ठीक आहे, किंवा गुणवत्ता पुरस्कार जिंकलेला आहे. तर या शैक्षणिक संस्थेबद्दल माहिती जाणून घेऊया. BJPCI ही जी शैक्षणिक संस्था आहे त्याची स्थापना महाराष्ट्रातील मुंबईमध्ये 1908 मध्ये करण्यात आला होता. कोणता उद्देश ठेवून ह्या शाळेची जी संस्था स्थापना करण्यात आली आहे तर ते प्रामुख्याने समाजातील जे आर्थिक दुर्बल घटकातील विद्यार्थी आहेत तर त्या विद्यार्थ्यांना शिक्षणाची संधी उपलब्ध करून देण्यासाठी या संस्थेची स्थापना करण्यात आला होता. ठीक आहे, तर आता बघा युनेस्कोकडून देण्यात आलेला जो सांस्कृतिक वारसा संवर्धनासाठी पुरस्कार आहे आशिया पॅसिफिक पुरस्कार, त्याबद्दल थोडं समजून घेऊया. युनेस्कोकडून हा पुरस्कार दिला जातो. या पुरस्काराची सुरुवात 2000 साली करण्यात आली किंवा स्थापना 2000 साली करण्यात आली हे लक्षात घ्या. हा जो पुरस्कार आहे प्रामुख्याने आशिया पॅसिफिक प्रदेशातील ऐतिहासिक आणि सांस्कृतिक वारसांच्या वास्तू आणि इमारतीचं संवर्धन करण्यासाठी, नूतनीकरण करण्यासाठी आणि परिवर्तनासाठी जे संस्था उल्लेखनीय काम करतात आणि जे उत्कृष्ट प्रयत्न करतात त्यांना सन्मानित केला जातो. ठीक आहे, पुरस्काराचं एकंदरीत उद्दिष्ट काय लक्षात घ्या. आशिया आणि पॅसिफिकमधील ऐतिहासिक वास्तू आणि इमारतीचं पुनर्निर्माण आणि संवर्धन करणाऱ्या प्रकल्पांना प्रोत्साहन देण्यासाठी हा पुरस्कार दिला जातो. या पुरस्कारांतर्गत निकष काय, प्रामुख्याने एकूण 3 प्रमुख निकषावरती आधारित हा पुरस्कार दिला जातो. एक म्हणजे स्थान समजून घेणे, म्हणजे तो प्रकल्पाचा स्थान आणि त्याचं सांस्कृतिक महत्त्व काय ते लक्षात घेणे. दुसरा म्हणजे टेक्निकल अचिव्हमेंट काय आहे, तांत्रिक उपलब्धी काय आहे, म्हणजे त्या संवर्धन प्रकल्पातील तांत्रिक कौशल्य विचारात घेतली जाते, कार्यशक्ती विचारात घेतली जाते आणि एकंदरीत प्रक्रिया विचारात घेऊन पुरस्कार दिला जातो. तिसरा निकष म्हणजे टिकाऊपणा आणि प्रभाव, म्हणजे त्या प्रकल्पाचा दीर्घकालीन प्रभाव किती आहे, त्याचा टिकाऊपणा कसा आहे आणि समुदायावरती होणारा सकारात्मक परिणाम कसा होतो, हे सगळ्या गोष्टी विचारात घेऊन पुरस्कार दिले जाते. ठीक आहे, तर आता बघा चालू वर्षामध्ये म्हणजे 2024 या वर्षामध्ये उत्कृष्टता पुरस्कार कोणाला देण्यात आलाय? जपानमधील टोकियो या ठिकाणी असणारा इनारी you bath house restoration प्रोजेक्टला देण्यात आलाय. त्यानंतर डिस्टिंक्शन अवॉर्ड जो आहे तर तो तमिळनाडू राज्यामधील थुकाची गावामध्ये असणारा अबथसेश्वर जो मंदिर संवर्धन प्रकल्प आहे त्याला देण्यात आलाय. आणि दुसरा म्हणजे चीनमधील इक्सिंग या ठिकाणी असणारा गुआनान स्ट्रीट ऐतिहासिक ब्लॉक संवर्धन प्रकल्पाला देण्यात आलाय. त्यानंतर गुणवत्ता पुरस्कार जो आहे तो मुंबईमध्ये असणारा BJPCI संवर्धन प्रकल्पाला देण्यात आलाय. या व्यतिरिक्त चीनमधील गुआनिन हॉल टी हाऊस संवर्धन प्रकल्प, दुसरा चीनमधील हॅलो पॅव्हेलियन संवर्धन प्रकल्प आणि न्यूझीलंडमधील वेधशाळा टॉवर संवर्धन प्रकल्पाला देण्यात आलाय. त्यानंतर शाश्वत विकासासाठी विशेष मान्यता पुरस्कार जो आहे तर तो चीनमधील गुनन स्ट्रीट ऐतिहासिक ब्लॉक संरक्षण प्रकल्पाला देण्यात आलाय. आणि हेरिटेज संवर्धन संदर्भातील नवीन डिझाईनसाठी जो पुरस्कार आहे तो थायलंडमधील रॅबिड हॉर्न बिल्डिंग संवर्धन प्रकल्पाला देण्यात आलाय. आता तुम्हाला एक शंका निर्माण झाला असेल तो म्हणजे हे सगळे लक्षात कधी ठेवायचे? मित्रांनो, बाकीचे सगळ्या संस्थेची नावं, देशांची नावं लक्षात नाही राहिले तरी चालू शकेल, मात्र भारताशी संबंधित असणारे अबथसेश्वर मंदिर प्रकल्प आणि BJPCI प्रकल्प हे दोन नावं लक्षात ठेवा. एक तमिळनाडू राज्याशी संबंधित आहे, दुसरं महाराष्ट्र राज्याशी संबंधित आहे. यावरती प्रश्न विचारू शकतील. ठीक आहे, मग एकंदरीत हा पुरस्कार जो युनेस्कोकडून देण्यात आलाय त्या पुरस्कार युनेस्कोबद्दल पण चर्चेत असणाऱ्या आंतरराष्ट्रीय संघटना या घटकाचा भाग म्हणून युनेस्कोवरती प्रश्न विचारू शकतात. तर युनेस्कोबद्दल माहिती जाणून घेऊया. युनेस्कोचं फुल फॉर्म लक्षात घ्या, United Nations Educational Scientific and Cultural Organization हे त्याचा फुल फॉर्म आहे, ज्याची स्थापना 16 नोव्हेंबर 1945 मध्ये करण्यात आलेला आहे. ठीक आहे, एकूण सध्याच्या घडीला सदस्य देश आहेत 195 आणि 8 सहयोगी सदस्य यामध्ये बघायला मिळतात. मुख्यालय फ्रान्समधील पॅरिस या ठिकाणी आहे. प्रामुख्याने कोणत्या क्षेत्रामध्ये काम करते तर बघा, सांस्कृतिक वारसा संरक्षणामध्ये, शालेय शिक्षणाचा प्रसारासाठी, विज्ञान आणि तंत्रज्ञानाच्या क्षेत्रातील प्रगतीसाठी आणि जागतिक शांततेच्या दृष्टीने महत्त्वाचा कार्यक्रम युनेस्कोकडून केला जातो, काम केला जातो. ठीक आहे, युनेस्कोचं ध्येय काय आहे? शांतता आणि सुरक्षेसाठी आंतरराष्ट्रीय सहकार्य करणं, शाश्वत विकास आणि गरिबी निर्मूलन करणं, आंतर सांस्कृतिक संवाद वाढवणे आणि विविधतेचा आदर करणे हे प्रामुख्याने या वेगवेगळ्या क्षेत्रावरती ध्येय ठेवून युनेस्को कार्यरत असते. तर आता एकंदरीत या दुसऱ्या न्यूजवरती तयार होऊ शकणारे प्रश्नांचा आपण अभ्यास करूया. पहिला प्रश्न आहे बघा, अबथस सयेश्वर मंदिर संवर्धन प्रकल्प कोणत्या राज्यामध्ये आहे? तुम्ही देखील प्रत्येकाने कमेंट बॉक्समधून पहिल्या प्रश्नाचा आन्सर द्यायचा आहे. म्हणजे तुम्ही आन्सर देताना कसा आन्सर द्याल? क्वेश्चन क्रमांक 1 डॅश तुमचा जो काही आन्सर असेल ते, क्वेश्चन क्रमांक सेकंड दुसरा आन्सर, तिसरा आन्सर, चौथा आन्सर, अशा पद्धतीने तुम्ही देखील क्वेश्चन आन्सर देत चला, जेणेकरून तुमचा देखील खूप चांगला अभ्यास होऊ शकेल, परमनंट लक्षात राहील. ठीक आहे, जर उत्तर चुकलं तर का चुकलं लगेच क्लिक कराल, लगेच आठवाल. ठीक आहे, आणि जर परीक्षेमध्ये सेम प्रश्न किंवा या न्यूजवरती प्रश्न आला तर एक गॅरंटी नक्कीच देईन, तुमचं उत्तर चुकणार नाही. ठीक आहे, चलो प्रेमा मॅडम गुड मॉर्निंग. पहिला क्वेश्चन आहे बघा, अबथसयेश्वर मंदिर संवर्धन प्रकल्प कोणत्या राज्यामध्ये आहे? पर्याय क्रमांक 1 तमिळनाडू, पर्याय क्रमांक दुसरा कर्नाटक, पर्याय क्रमांक तिसरा महाराष्ट्र, पर्याय क्रमांक चौथा गुजरात. तर मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 तमिळनाडू. <clears throat> रेणुका मॅडम, भरत सर अगदी perfect answer. Bharat sir question क्रमांक सेकंडचं देखील परफेक्ट आन्सर. क्वेश्चन क्रमांक सेकंड बघा, BJPCI प्रकल्प कोणत्या शहरामध्ये स्थित आहे? पर्याय क्रमांक 1 दिल्ली, पर्याय क्रमांक दुसरा मुंबई, पर्याय क्रमांक तिसरा चेन्नई, पर्याय क्रमांक चौथा कोलकाता. हे जो उत्तर आहे पर्याय क्रमांक दुसरा मुंबई, अगदी परफेक्ट. क्या बात आहे Prema madam, right answer question क्रमांक 1चं. भरत सर क्वेश्चन क्रमांक 5चं अगदी perfect answer, great. Renuka madam great. Question क्रमांक थर्डचं परफेक्ट आन्सर सांगितलं तुम्ही. चला क्वेश्चन क्रमांक तिसरा काय सांगतो, युनेस्को आशिया पॅसिफिक सांस्कृतिक वारसा संवर्धन प्रकल्पासाठी पुरस्कारासाठी 2024 मध्ये एकूण किती प्रकल्पांना सन्मानित करण्यात आले आहे? पर्याय क्रमांक 1 5, पर्याय क्रमांक दुसरा 12, पर्याय क्रमांक तिसरा 10, पर्याय क्रमांक चौथा 8. हे जो उत्तर आहे मित्रांनो क्वेश्चन क्रमांक 3चं हे उत्तर पर्याय क्रमांक 4, म्हणजे क्वेश्चन क्रमांक 3चा आन्सर आहे पर्याय क्रमांक चौथा. ठीक आहे, क्वेश्चन चौथा बघा, युनेस्कोची स्थापना कधी झाली? पर्याय क्रमांक 1 15 नोव्हेंबर 1945, पर्याय क्रमांक दुसरा 16 नोव्हेंबर 1945, पर्याय क्रमांक तिसरा 20 डिसेंबर 1945, पर्याय क्रमांक चौथा 10 जानेवारी 1946. तर मित्रांनो क्वेश्चन क्रमांक 4चा आन्सर असणार आहे पर्याय क्रमांक दुसरा 16 नोव्हेंबर 1945. कुणी कुणी आन्सर परफेक्ट दिले क्वेश्चन 4चं? रेणुका मॅडमनी परफेक्ट आन्सर दिलेला आहे, बाकीचे प्रयत्न करत आहेत, ग्रेट. क्वेश्चन क्रमांक 5चा आन्सर बघा, युनेस्कोचं मुख्यालय कुठे स्थित आहे असा हा क्वेश्चन आहे. पर्याय क्रमांक 1 अमेरिकेमधील न्यूयॉर्क या ठिकाणी, पर्याय क्रमांक दुसरा फ्रान्समधील पॅरिस या ठिकाणी, पर्याय क्रमांक तिसरा स्वित्झर्लंडमधील जिनिवा या ठिकाणी. टायपिंग मिस्टेक झाला माझ्याकडनं, जिनिवा असा पाहिजे होता, जेनिवा असा झालाय. ठीक आहे, पर्याय क्रमांक चौथा इंग्लंडमधील लंडन या ठिकाणी.
तर मित्रांनो याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दुसरा, फ्रान्समधील पॅरिस या ठिकाणी. ग्रेट. बरं मित्रांनो, माफ करा, आज जास्त न्यूज कव्हर करू शकणार नाही आहे, थोडंसं वैयक्तिक अडचणीमुळं वेळेअभावी मला जास्त न्यूज कव्हर करणं शक्य नाही झाला. काही न्यूज आजच्या सेशनमध्ये मिस झालेत माझ्याकडनं, काळजी नका करू, उद्या सेशनमध्ये आपण ते कव्हर करूया मिस झालेली न्यूज. ठीक आहे, तर आज फक्त आपण दोनच न्यूज कव्हर केले, पण दोन्ही न्यूज इम्पॉर्टंट आहेत परीक्षा दृष्टिकोनातून, नक्कीच यावरती प्रश्न येऊ शकतात. लेक्चर आवडलं असेल लेक्चरला लाईक करा, इतर मित्रमैत्रिणी नक्की लेक्चर शेअर करा आणि जास्तीत जास्त शेअर करा मित्रांनो. परत एकदा रिक्वेस्ट करतो, कारण ज्ञान दिल्याने वाढतं म्हणतात आणि परफेक्ट एवढं परिपूर्ण नक्कीच तुमचा अभ्यास होत असेल याची मला खात्री आहे. ठीक आहे, आणि जाता जाता शिखर बॅचबद्दल परत एकदा आठवण करून देतो. महाराष्ट्रामध्ये सर्वात कमी फीमध्ये हे बॅच तुम्हाला उपलब्ध करून देण्यात आलं आहे. ठीक आहे, फक्त 499 रुपये फीमध्ये हे बॅच असणार आहे. कंप्लीट प्री आणि मेनचा सिलेबस यामध्ये कव्हर केला जाणार आहे. ठीक आहे, सोबतच ह्या बॅचचा फायदा सरळ सेवेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना देखील होणार आहे. का? कारण या बॅचमध्ये कंबाईनच्या दृष्टिकोनातून कंप्लीट प्री आणि मेनचा सिलेबस कव्हर केला जाणार आहे. म्हणजेच यामध्ये GS सोबत भाषा विषय दोन्ही मराठी आणि इंग्रजी आणि अंकगणित आणि बुद्धिमत्ता याचा सिलेबस कव्हर केला जाणार असल्यामुळं आपण असं म्हणू शकतो की सरळ सेवा परीक्षा तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना देखील हे बॅच उपयुक्त ठरणार आहे. ठीक आहे, भरत सर नक्कीच तुम्ही मागे देखील एकदा उल्लेख केला होता, मागे देखील एकदा बोलला होता. ठीक आहे, मॅगझिनच्या प्रोजेक्टवरती सध्याला मी काम करत आहे, थोडासा टाईम माझा त्या ठिकाणी ऑक्युपाईड झालेला आहे, थोडंसं बिझी आहे मॅगझिनच्या कामासाठी. जो डिसेंबर महिन्याचा मॅगझिन आहे फ्री मासिक तुमच्यासाठी घेऊन येणार आहे आम्ही Winsdom IASकडून, तो लवकर तुमच्यापर्यंत येईल पुढच्या 2-4 दिवसामध्ये, 2 ते 4 दिवसाच्या आतमध्ये. ठीक आहे, एक दर्जेदार क्वालिटीचा मॅगझिन तुमच्यापर्यंत आम्ही फ्रीमध्ये घेऊन येतोय. त्या मॅगझिनच्या कामासाठी थोडं बिझी आहे मी, तो एकदा काम कंप्लीट झाला की लवकरच मॅरेथॉन सेशन तुम्ही म्हणताय तसं घेऊन येऊया सप्टेंबरपासून सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर. ठीक आहे, म्हणजे सप्टेंबरचं कंटेंट आपल्याकडे रेडी आहे, ऑगस्टचं देखील कंटेंट रेडी आहे. ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर आणि चालू महिन्याचं डिसेंबर, चालू महिन्याचं सोडून देऊ, पण ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर ह्या 4 महिन्याचं मॅरेथॉन सेशन नक्की घेऊया. ठीक आहे, क्लिअर आहे? चलो, या व्यतिरिक्त Winsdom IASच्या ॲप्लिकेशनवरती इतर बॅचेस आहेत, जसं की विजयस्तंभ नावाचा बॅच आहे कंबाईनची तयार करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी, राशीवनाचा बॅच आहे, आरंभ आणि ध्येय नावाचं बॅचेस आहेत राशीची तयार करणाऱ्या विद्यार्थ्यासाठी, UPSC तयार करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी संकल्प नावाचे बॅचेस आहेत. ह्या सगळ्या बॅचेसचं सगळ्यांनी बेनिफिट नक्कीच घ्याल. ठीक आहे, माझ्यासहित महाराष्ट्रातील इतर टॉप शिक्षक Winsdom IASच्या प्लॅटफॉर्मवरील ते देखील तुम्हाला दररोज यूट्यूबचे लेक्चरच्या माध्यमातून, यूट्यूबच्या माध्यमातून मार्गदर्शन करत असतात, त्यांचे देखील लेक्चर बघत चला. परत एकदा रिक्वेस्ट करतो, लेक्चरला लाईक करा, इतर मित्रमैत्रिणी लेक्चर शेअर करा. काही सूचना असतील तर नक्कीच कळवा. जसं भरत सरांनी काही सूचना दिलेत, इतर विद्यार्थी मित्रमैत्रिणी देखील काही सूचना देत असतात, तसं तुमचं देखील काही सूचना असतील तर नक्कीच कळवा. थांबतो या ठिकाणी, परत भेटूया नेक्स्ट सेशनमध्ये उद्या सकाळी 8 वाजता. Thank you so much for today.